या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज gastro liver care and GI endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. तेलंगणा विलीनीकरण दिनानिमित्त बुधवारी एनटीआर भवन इथं तेलुगु देशम पार्टीच्या वतीनं वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून तेलुगु देशम पक्षाचे माजी प्रदेश उपाध्यक्ष शंभूपाल रेड्डी होते. त्यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. नंतर तेलुगु देशम पक्षाचे ध्वज फडकवण्यात आला. यावेळी राष्ट्रपिता महात्मा गांधी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री तथा तेलुगु देशम पक्षाचे संस्थापक स्वर्गीय एन टी रामाराव यांच्या तैलचित्रांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्रदेश माजी उपाध्यक्ष शंभूपाल रेड्डी, आमदार कत्रागड्डा प्रसून, माजी सरचिटणीस अजमीरा राजू नाईक यांनी मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी नेल्लोरचे दुर्गाप्रसाद, संध्यापोगू राजशेखर यांना अनंत रेड्डी, यादीलाल, मुंजा वेंकट राजमगौड, ज्युबिली हिल्सचे नरसिंह जालमोनी, रविंदर, एम स्वाती चौधरी यांच्यासह महाराष्ट्रातील एनटीआर फॅन्स असोसिएशनचे अध्यक्ष तिपन्ना गणेरी, पी रामुलू, डी शंकर, प्रकाश रेड्डी उपस्थित होते. Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.